नमस्कार, मी आपल्या सर्वांचं SMA चॅनलवर स्वागत करत आहे व तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तर पहिली अपडेट म्हणलं तर दावोस वर्ल्ड इकॉनॉमी फॉरममध्ये डोनाल्ड ट्रम्पचे आज स्पीच होतं, भाषण होतं आणि त्या जे त्यांनी वगैरे कॅम्पेनमध्ये बोललं होतं, त्यानंतर कॅम्पेननंतरही ते काही गोष्टी बोलले होते आणि प्रेसिडेंट बनल्यानंतरही ते काही गोष्टी म्हणत आहे. त्यामध्ये भरपूर सातत्याने ते बोलत होते. आपलं टॅरिफ आणि आपलं टॅक्स कट करण्याविषयी ते सातत्याने बोलत आहेत आणि तसेच वॉरबद्दलही त्यांनी गोष्टी करत आहेत. कदाचित त्यांनी आता सीज फायर केलेलं आहे. इस्रायल आणि हमासचं वार ऑलमोस्ट क्लोज केलं आहे. आणि याला आपण मोर डिटेलमध्ये पाहिलं तर मार्केट स्पेसिफिक चर्चा केली तर त्यांनी भरपूर गोष्टी बोलल्या आहेत. दोन तीन गोष्टी मी आपल्या लक्षात आणू इच्छितो. एक गोष्ट म्हणलं तर USमधील मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला लोएस्ट टॅक्स वगैरे असेल आणि बट नॉन US मॅन्युफॅक्चररांना काय कंडिशनसोबत टॅरिफला वगैरे फेस करावं लागेल. आणि त्यांनी म्हटलं की जर थोडक्यात म्हटलं की जर आपण USमध्ये मॅन्युफॅक्चर केले तर आपल्याला लोएस्ट टॅक्स वगैरे लावण्याचा प्रयत्न वगैरे असेल. आणि त्यांनी म्हटलं प्रोडक्शन आणि इन्व्हेस्टमेंटला अधिक आकर्षित करण्यासाठी USमधील हिस्टरीतील सर्वात लोएस्ट टॅक्स कट करण्यात येईल USमध्ये, हे त्यांनी म्हटलं. आणि ते टॅक्स कट करण्याविषयी सातत्याने बोलत आहेत आणि ते स्ट्रॉंग टॅक्स कट करण्याविषयी गोष्टी करत आहेत. आणि त्यांनी म्हटलं की significant tax initiative tax cut दिले जाणार आणि मी जे प्रॉमिस केलं होतं अगोदर त्यापेक्षाही जास्त इथे टॅक्स कट केलं जाणार. आणि त्याचा इम्पॅक्ट पाहिला तर, त्याचा परिणाम पाहिला तर कोणतीही कंपनी USमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी येत असेल आणि प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करत असेल तर त्यांना टॅरिफ असेल किंवा टॅरिफ असेल व टॅक्स कटही होईल. म्हणजे संतुलन राखण्याचं तिथं प्रयत्न आहे. म्हणजे टॅरिफ लावणे, टॅक्स कट करणे या गोष्टी इनिशिएटिव्ह क्रिएट होतात. तरीही हे सामान महाग मिळतं, कारण की आता सामान वगैरे इंडियन आणि चायनामधून स्वस्त मिळतं आणि ते नेहमी मिळत असतं आणि US या सेम कॉस्टवर सामान अवेलेबल करून देऊ शकत नाही मॅन्युफॅक्चररला. हे महाग असेल आणि हे महाग असेल तर इन्फ्लेशन वाढण्याचे टेन्शन होईल ग्लोबली आणि हे इन्फ्लेशन सर्वात मोठे फॅक्टर ठरू शकतं. इन्फ्लेशन नको नको आहे आणि या गोष्टी लोकांना व मार्केटच्या डोक्यात आहेत.
त्यामुळे USचे 10 इयर जी सेक थोडंसं वाढत आहे, त्यामुळे इन्फ्लेशन वाढू शकतं असं लोकांना वाटतं आणि ते सेलिंग करत आहेत, त्यामुळे बॉन्ड यील्ड वाढत आहे. दुसरे म्हटलं तर टॅक्स कटमुळे कंपनीजला बेनिफिट होईल, त्यामुळे मार्केटसाठी पॉझिटिव्ह आहे हे. आणि जेव्हा हे टॅक्स कटविषयी बोलतात तेव्हा मार्केटला चांगलं वाटतं. आणि जर हे अगोदर बोलल्यापेक्षा जास्त टॅक्स कट करत असतील तर मार्केट आणखी याला पॉझिटिव्हली घेतं, त्यामुळे कंपनीचं प्रॉफिट वाढतं व इन्व्हेस्टमेंटही जास्त येत असते. आता मार्केटही वाढत आहे व 10 इयर जी ही वाढत आहे, तसेच इन्फ्लेशनचीही रिस्क वाढत आहे. या सर्व गोष्टी काही फॅक्टर या सर्व गोष्टीमुळे म्हणजे या सर्व सर्व गोष्ट ही काही फॅक्टरमुळे होत आहे अँड ते इन्फ्लेशन वगैरे वाढत आहे. आणि इन्फ्लेशन कीप कमी करण्यासाठी ते ट्राय वगैरे करत आहेत, म्हणजे त्याचे रिस्क वगैरे कमी करण्यासाठी. आणि त्यासाठी त्यांनी आणखी एक स्टेटमेंट दिलं. त्यांनी म्हटलं की ग्लोबल ऑइल प्राइजेसला भरपूर कमी केलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर केलं पाहिजे, त्यामुळे इन्फ्लेशन कमी होऊ शकतं व यामुळे रशिया युक्रेनचं वार लवकर संपू शकतं, कारण की रशियाचा मेजरली पैसा आपलं ऑइलमधून येतो आणि ग्लोबली ऑइलच्या प्राइजेस कमी झालं तर रशियाकडे पैसा येणार नाही आणि ते हे सर्व मॅनेज करू शकत नाहीत आणि ते वार वगैरे ते कसे करतील या सर्व गोष्टी वगैरे त्यांनी लॉजिकली म्हणतल्या आहेत, लॉजिकली. आणि त्यामुळे त्यांनी म्हटलं की आपलं सौदी आणि ओपेक कंट्रीजना वगैरे ऑइल प्राइजेस वगैरे कमी करायला प्रयत्न केला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. आणि त्यामुळे 81पासून 78 डॉलरच्या जवळपास क्रूड ऑइल वगैरे आलेलं आहे, म्हणजे थोडं म्हणजे डाऊन झालेलं आहे. तर हे काही मेन फॅक्टर त्यांच्या स्पीचमध्ये होते. बाकी आणखी काही गोष्टी त्यांनी बोलल्या आहेत, पण या दोन तीन गोष्टी मार्केटवर परिणाम करू शकतात असं मला वाटलं, म्हणून या दोन तीन गोष्टी आपल्यासमोर ठेवत आहे. आणि तसंच पुढे म्हणाल US, तर USमधला जॉब क्लेमचा डाटा येत आहे जो की जास्त वगैरे येत आहे आणि जॉब क्लेम पुन्हा वाढत आहे. ह्या वीकमध्ये ऑलमोस्ट 46,000 46,000 जॉब क्लेमचे नंबर वगैरे आले आहेत. त्यामुळे कन्सर्न रेज होत होत आपलं कन्सर्न रेज होत आहे की चिंता वाढत आहे की आपलं इकॉनॉमीमध्ये एक स्लो डाऊन येत तर नाही ना, म्हणजे येत आहे काय ह्याची चिंता आहे. हे मार्केटसाठी पॉझिटिव्ह आहे. यामुळे मार्केटमध्ये इंटरेस्ट रेट कट होऊ शकतं अशी संभाव्यता वगैरे वाढत आहे, अपेक्षा वगैरे वाढत आहे सध्या मार्केटमध्ये. आणि त्याच्यात पुढील तर आता स्टॉक स्पेसिफिकमध्ये फक्त रिझल्टच वगैरे येत आहेत. सर्व कंपन्याची टॉपलाईन ग्रोथ चांगली आहे, बट बॉटम लाईन ग्रोथमध्ये इश्यू आहेत. तेजस नेटवर्कचे रेव्हेन्यू पाहिलं तर जरा डिप झाला आहे क्यू ऑन क्यू आणि इयर ऑन इयर चांगली ग्रोथ आहे. आणि कारण की त्यांचं एक भरपूर मोठं त्यांच्याकडं ऑर्डर आहे BSNLची, जी की ऑर्डर एक्झिक्युशन वगैरे करत आहेत ते. अँड प्रॉफिट पाहिलं तर 37% Q on Q dip झालेला आहे, पण इयर ऑन इयर ग्रोथ चांगली आहे. पण त्यांची ऑर्डर बुकमध्ये काही कन्सर्न वगैरे रेज होत आहेत, कारण की त्यांना आता BSNLचीच ऑर्डर बुक वगैरे जी आहे ती संपत आहे आणि न्यू ऑर्डर बुक मिळत नाही. आता पाहावं लागेल. 2681 करोड रुपयाची ऑर्डर बुक त्यांच्याकडे आहे आता करंटली. अँड त्यांचं मेजर रेव्हेन्यू इंडियन कंपनीजकडून येतो आणि इंटरनॅशनल मार्केटमधून फक्त 3% रेव्हेन्यू येतो आणि मेजरली यांचा रेव्हेन्यू इंडियन कंपनीकडून येतो. पुढील म्हणलं तर अल्ट्राटेक सिमेंटने दिले आहेत रिझल्ट आणि यांचं प्रॉफिट पाहिलं तर 17%ने डिक्लाइन झालेला आहे इयर आणि रेव्हेन्यू फक्त 3%ने अप आहे आणि व्हॅल्यूमची थोडीशी ग्रोथ आहे 9 टक्क्याची क्यू ऑन क्यू आणि मेजरली रुरल सेल वगैरे जी आहे ती चांगली वाढत आहे. आणि त्यांनी म्हटलं आहे की 13%ची इथं ग्रोथ आहे व अर्बन एरियाची जी ग्रोथ आहे ती थोडी स्लगिश होत आहे, म्हणजे थोडी कमी होत आहे. व ते गेल्या क्वार्टरमध्ये बी आपण पाहिलं होतं, डिमांड वगैरे अर्बन एरियाची स्लगिश होती व रुरल एरियाची ग्रोथ जी आहे ती थोडीशी कमी होती. आणि त्यांनी म्हटलं की म्हणजे कॅपेक्स वगैरे स्लो आहेत युनियन स्टेट गव्हर्नमेंटचे, पण पुढील क्वार्टरमध्ये इम्प्रूव्ह होतील असं त्यांना वाटत आहे. आणि त्याच्यात पुढील म्हटलं सोना BLW या कंपनीचा रिझल्ट पाहिला तर, जे की EVमधील मोठा प्लेअर आहे, प्रॉफिट यांचं 13.8 टक्क्यांनी वगैरे वाढलेला आहे आणि रेव्हेन्यू 11% वाढलेला आहे आणि यांचे रिझल्ट सर्व ठीकठाक आहेत.
जी की मेजरली एक्सपोर्ट ओरिएंटेड कंपनी आहे असं मला वाटतं. ही एक मेजरली बॅटरी इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये फोकस करते. त्यामध्ये 52%ची ग्रोथ आहे व रेव्हेन्यूमध्ये ऑलमोस्ट 39% ग्रोथ BEV मधून वगैरे येत असते. आणि डिफरन्शियल गिअर्समध्ये यांचं ओव्हरऑल मार्केट वगैरे वाढत आहे, ते सातत्याने वाढत आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलवर यांचा जास्त फोकस आहे. त्याच्यात पुढे मिळेल V2 retails यांचेही रिझल्ट वगैरे चांगला आहे. ही आपलं small and mid cap company आहे आणि इयर ऑन इयर 58%ची ओव्हरऑल रेव्हेन्यू ग्रोथ आहे आणि PAT PAT 170 टक्क्याने वाढलेला आहे आणि यांचे स्टोअर एक्सपान्शनही चांगलं आहे आणि 160 स्टोअर वगैरे त्यांनी केले आहेत आता. तर त्यांनी या 9 महिन्यामध्ये 44 न्यू स्टोअर वगैरे ओपन केले आहेत आणि सेम स्टोअर आणि सेम स्टोअर सेल्स ग्रोथ वगैरे या 9 महिन्यामध्ये 31 टक्क्याची आहे, जे की भरपूर इम्पॉर्टंट असते कोणत्याही रिटेल कंपनीसाठी. ही चांगली कंपनी आहे, स्मॉल कंपनी आहे व स्ट्रॉंग कंपनी आहे. आणि जर पुढील म्हणलं तर मॅनकाइंड फार्माचा रिझल्ट पाहिला तर PAT PAT 16 टक्क्याने डीप झालेला आहे व रेव्हेन्यू वगैरे 24 टक्क्यांनी वाढलेला आहे इयर ऑन इयर आणि रेव्हेन्यूची टॉप लाईन ग्रोथ चांगली आहे. तर अँड त्यांनी भारत सिरमचे अक्विजिशन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मार्केट शेअर इम्प्रूव्ह वगैरे होत आहे. तर तसेच पुढील म्हणलं तर निप्पॉन लाईफ इंडियन असेट मॅनेजमेंटने वगैरे रिझल्ट दिलेला आहे. त्यांचं प्रॉफिट फक्त 4 टक्क्याने वगैरे ग्रोथ झालेला आहे, पण रेव्हेन्यू वगैरे आपलं 39 टक्क्याने वगैरे वाढलेला आहे व त्यांची जी एम्प्लॉय कॉस्ट व अदर एक्सपेन्सेस वाढल्यामुळे त्यांचं प्रॉफिट वगैरे ड्रॉप होत आहे. त्यांचे रेव्हेन्यू चांगली आहे व त्यांचे चांगल्या प्रकारे ते मार्केट गेनही करत आहेत, पण त्यांची टॉपलाईन, आपलं बॉटम लाईन ग्रोथ जी आहे ती वगैरे थोडी कमी आहे. तसंच पुढील म्हणजे डॉक्टर रेड्डी, त्यांचं PAT same story आहे. यांचे बी PAT PAT वगैरे 2.5% वाढलेला आहे, बट रेव्हेन्यू वगैरे 16% वगैरे वाढलेला आहे. तर त्यांनी म्हटलं की जे त्यांनी नेकोरेटिव्ह आपलं नेकोटीन रिप्लेसमेंट थेरपीचा जो पोर्टफोलिओ ॲक्वायर केला होता, त्यामुळे ही रेव्हेन्यू वाढलेला आहे. हे काढून टाकल्यानंतर त्यांची ग्रोथ जी आहे इथं फ्लॅट आहे, तेवढी जास्त नाही. आणि नॉर्थ अमेरिकेकडून फक्त 1 टक्क्याची ग्रोथ आहे. येथूनच त्यांचा 40% रेव्हेन्यू वगैरे येत असतो. त्यानुसार व्हॉल्यूम ग्रोथ आहे, पण तिथे प्राइजेस अजून वाढत आहेत. अँड तसंच पुढील म्हणलं तर इंडस टावर, तर इंडस टावरचं प्रॉफिट वाढत आहे. तर त्याने म्हटलं की त्यांचं जे मेजर कस्टमर करून वगैरे पैसे वगैरे मिळाले आहेत. त्यांचा मेजर कस्टमर कोण, तर वडाफोन आहे. तर त्यांनी म्हटलं की पूर्वी आमचे पैसे यांच्याकडे येणं होतं, जे की आम्हाला काही त्यातील काही पैसे मिळाले आहेत, त्यामुळे प्रॉफिटमध्ये ग्रोथ वगैरे दिसत आहे. पुढील म्हणलं तर कोटक महिंद्रा बँकेने personal loan book Standard Charter करून ॲक्वायर केली आहे 3330 कोटीला. आणि ही स्टँडर्ड चार्टर्ड फॉरेन बँक आहे. हे मेजरली सॅलरीड इफ्लुएंटकडे फोकस करतात, जे की बँकिंगमधून आता ते कम्प्लिटली एक्झिट घेत आहेत. त्यामुळे ते लोन बुक वगैरे विकत आहेत. ते आता फक्त वेल्थ आणि इन्व्हेस्टमेंट बँकिंगकडे फोकस करणार आहेत. ते आता वेल्थ अँड SME सेगमेंटकडे जास्त वगैरे लक्ष देऊन त्यामध्ये काम करणार आहेत. त्यांना वाटतं की पर्सनल लोनचे मार्केट वगैरे कॉम्पिटेटिव्ह होत आहे, त्यामुळे येथे कोटक बँकेला वगैरे एक चांगलं सेगमेंट वगैरे ॲड करू शकते. मिळाले आहे त्यांना चांगले सेगमेंट वगैरे. तर जर पुढील म्हणलं तर
म्हणलं तर सोलर इंडस्ट्रीने ऑलमोस्ट 12,700 करोड रुपयेचे नागपूर डिफेन्स अँड एरोस्पेस प्रोजेक्टसाठी MOU sign केला आहे डावोस वर्ल्ड इकॉनॉमी फॉरम्समध्ये. तर त्यांनी म्हटलं, आमचे new product military transport, aircraft अशा सर्व काही गोष्टीमध्ये असतील आणि energetic material, new generation explosive and counter drone सिस्टममध्ये वगैरे त्यांचा फोकस करण्याचा प्रयत्न असेल. तर शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा हीच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.